रंगपंचमीला आपण रंग खेळतो किंवा होळीला पण आपण रंग खेळतो. तर यावेळी आपण जो दुकानातून रंग आणतो त्या रंगामध्ये केमिकल असतं आणि मग हे केमिकल म्हणजे रसायन आपल्या डोळ्यात गेलं तर आपल्याला त्रास होतो, तोंडात गेलं तरी त्रास होतो. शिवाय आपली त्वचा त्याला पण तळे जातात किंवा आपल्याला म्हणजे काही नाही ॲलर्जी असते. तर आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे वेगवेगळे सण साजरे करतो, हे सगळे सण आनंदाचे प्रतीक आहेत. यामध्ये आपण सगळेजण एकत्र येऊन जल्लोष करतो, म्हणून तर आपण त्याला सण उत्सव असं म्हणतो. आणि हा उत्सव आपल्याला जर त्रासदायक ठरत असेल तर त्याला उत्सव कसं म्हणायचं? त्यामुळं आपण रंगपंचमीला जो रंग खेळणार आहोत तो पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने बनवलेला असणार आहे. त्यासाठी आपण पहा, ही काय आहे?
पालक.
पालक भाजी. या पालक भाजीचा वापर करणार आहोत. त्या पालक भाजीपासून आपण हा ज्यूस बनवलेला आहे. ही आहे पहा कॉर्न फ्लॉवर पावडर आहे की नाही, जी मासे तळण्यासाठी आपल्या मच्छीमार कुटुंबातले म्हणा किंवा आपण सगळेजण वापरतो.
हो.
आपल्या गावात पशीच धरण आहे, उजनी धरण, त्यातले मासे आपण खातो. मासे तळण्यासाठी या कॉर्न फ्लॉवर पावडरचा वापर केला जातो. मिक्सरच्या मदतीने आपण हा जो पालकच्या भाजीचा ज्यूस बनवलेला आहे तो ज्यूस या कॉर्न फ्लॉवर पावडरमध्ये टाकायचा आहे पहा, आणि त्यापासून आपण हिरवा रंग बनवणार आहोत. ज्या प्रमाणात आपण ही ज्यूस यामध्ये टाकू त्यानुसार त्या रंगाचा गडदपणा ठरणार आहे पहा. आणि नंतर मग ही पावडर एकत्र करायची, पावडर आणि हा रंग. कोणता रंग तयार होतोय पहा बरं?
हिरवा. हिरवा.
हा फिक्कट हिरवा म्हणजेच पोपटी रंग आहे का नाही?
हो.
फिक्कट हिरवा आता रंग तयार झालेला आहे. आपण जर ज्यूस जास्त प्रमाणात टाकला की तो रंग गडद गडद होत चालणार आहे. हा
हो.
ओके. हा पहा पूर्णपणे नैसर्गिक असणारा हिरवा रंग तयार झालेला आहे. हा वापरू शकतो आहे की नाही?
हो.
आहे का? असं आपण हा आहे की नाही? हा, लावा एकमेकांना, लावा, खेळा. हो हो हो, अरे बापरे. हा.